नारा
व्हिडिओ.
खानयाळे गावचा एकच नारा, खानयाळे गावचा एकच नारा.
ऍक्च्युली आम्ही 4 दिवस झाले दिलेला ना, सगळे नोटीस बी चालू आहे, तरी आज सकाळी एक मशीन आहे चालू होती.
गाव डोंगर सोपवलं मग सगळं.
कालचोच व्हिडिओ, कालचे व्हिडिओ काढले, कालचे व्हिडिओ काढले नंतर.
तरी अजून खाली मशीन आहात चालू.
ही सीमेवर एवढी भयान परिस्थिती आहे ना, बघू शकता काय झालं आहे ते.
ही संरक्षण भिंत.
सपोज हा डोंगर खाली घसरून गेला तर इथून जे पाणी येतं, पाणी आतमध्ये येतं, ते पाणी पूर्ण गावामध्ये जाऊ शकतं. आणि ह्याचसारख्या खणी 4 किंवा 5 खणी याच्या पुढे आहेत, कमीत कमी 7 खणी आहेत. आणि अशा खणींमुळे ना पूर्णपणे ध्वनी प्रदूषण म्हणा, वायू प्रदूषण, धूळ, सर्व प्रदूषण, आणि त्यामुळे मार्गामध्ये सुद्धा अडथळे येतात आणि त्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेला आहे.
धरणाच्या आतमध्ये.
आणि पूर्ण हे धरण क्षेत्राच्या आतमध्ये आहे, बघू शकतात. बघू शकता किती उत्खनन झालं आहे ते. हा पूर्णपणे क्वारी काढल्यामुळे पूर्णपणे मातीचा गाळ जो आहे पूर्णपणे धरण साठ्यामध्ये गेला आहे. धरणाला पण मग मला वाटतं कमीत कमी जास्तीत जास्त माती साठा जो आहे धरणामध्ये गेलेला आहे, त्यामुळे पण खूप प्रॉब्लेम झाला आहे धरणाचा पाणी साठा पण. हा ही खानयाळे शिरंगे
हे ती पुढे रावली.
गावाचे मिडल आहे, म्हणजे सीमा आहे. इथून फक्त 50 मीटर आमचं गाव आहे. 50 मीटरच्या क्षेत्रात हे मोठी खडी उत्खनन चालू आहे. जर काय समजा हा डोंगर गेला घसरून खाली तर इथून पूर्ण पाणी आतमधून जाऊ शकतं आणि पाणी गेल्यामुळे सर्व तालुक्याला धोका आहे. तर कृपया आपण बघू शकता, हे दाखवू शकतो तुम्हाला.
टाकायची पुढे पुढे.
प्रदूषण थांबवा,
फळ बागायती वाचवा,
खानयाळे गावचा एकच नारा,
बंद करा.
खानयाळे गावचा एकच नारा, खानयाळे गावचा एकच नारा.
ऑर्डर भेटत नाही की बुवा कलेक्टर किंवा तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांच्याकडून की हे गौण खनिज काही फायद्याचं आहे का गावासाठी आमच्या, नाहीच आहे.
आणि त्यामुळे धरणाला पण धोका आहे.
आणि धरणाला पण धोका आहे, त्याच्यामुळे शासनाला सुद्धा
खानियाळ्यापुरता विषय नाही आहे. दगडखाणी हा फक्त खानियाळ्यापुरता विषय नाही आहे. दगड जर उद्या फुटलं, दगड जर धरण जर उद्या फुटलं तर खानियाळे काय सगळे भेडशी साटेली सगळे गाव वाहून जाणार.
तो इथेच
बापरे,
आणि जवळपास हा
सगळ्या गावाला धरण सुद्धा फुटणार आहे उद्या. हे जिथले जलविद्युत केंद्र आहे त्याला पण धोका आहे. हे दोडामार्ग तालुका अतिसंवेदनशील क्षेत्रात समाविष्ट असल्या कारणाने इथे खरं म्हणजे खाण काय कुठे खोदकामाला सगळ्याला बंदी आहे, तरी सुद्धा हे एवढ्या मोठ्या बेसुमार हे उत्खनन होतं आहे. काल आमची मला वाटतं तहसीलदार वगैरे कोण तहसीलदारचे प्रतिनिधी वगैरे काल काय ती पाहणी करून गेलेले आहेत. त्यांनी काय आम्हाला हे दिले नाही आहेत, पण पाहणी झालेली आहे. तर ते कायमस्वरूपी बंद झाली पाहिजे.
तहसीलदाराकडून आतापर्यंत कुठलं आश्वासन तुम्हाला
आश्वासन, अधिकृत आश्वासन काही नाही आहे. वीज घरला पण धोका आहे. वीज घर, धरण मातीचं आहे, तुम्हाला पण माहितीच आहे. ते मातीचं धरण फुटण्याची शक्यता आहे. आणि आज गोवा सरकारतर्फे मला वाटतं 4.8 मीटरने धरणाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाला दिलेला आहे. काहीतरी चालू आहे वाटतं, पेपरला पण बातमी आलेली आहे. जर भविष्यात ते झालं, आजच हे जे हे धरण आपलं उत्खनन चालू आहे ते बुडीत क्षेत्राच्या आतच आहे. तुम्ही पण बघू शकता इथे 50 मीटरना 5 मीटर, कारण पावसाळ्यात तिथे पाणी होतं. आम्ही स्वतः बघितलेलं, माझ्याकडे फोटो आहे, आम्ही येऊन बघितलेलं आहे. आणि आज सुद्धा ते पाणी, जो त्यांचा रस्ता आहे तो दोन्ही बाजूला पाणी आहे आणि पाण्याच्या मधून त्यांनी रस्ता नेलेला आहे. तुम्ही बघू शकता, वरून इथून दिसतंय. एवढं त्यांचं हे उत्खनन बेसुमार आणि अरेरावीने चालू आहे. आता अधिकृत आहे की अनधिकृत आहे आम्ही सांगू शकत नाही, ते प्रशासन सांगू शकतं.
पासून जर शासन कोणताही मार्ग पुढे उचलत असेल तर त्यासाठी अगोदर खानयाळे गाव जर वाचवायचं असेल तर गौण खनिज जे आहे ते कम्प्लिटली बंद झालं पाहिजे. शिवाय पर्यावरण प्रदूषण हे होतच राहणार, त्याच्यामुळे गावात असणाऱ्या जे फळबागायती शेतकरी आहेत आणि इतर शेतकरी जे आहेत त्यांच्या फळबागावरती दुष्परिणाम होतो. त्याचबरोबर या ठिकाणी असणारा आमची रहदारीचे मार्ग, मुलं कामाला जातात इथून गोवा राज्यामध्ये, त्याचबरोबर शाळेला जाणारी मुलं, आजारी असणारी माणसं, या रस्त्यामुळे आम्हाला बरंचसं नुकसान होत आहे आणि त्याचं शासन कधीही विचार करत नाही. यामुळे आम्ही या उपोषणाला बसलेलो आहोत. घरांना तडे गेलेले आहेत याच्यामुळे, स्फोटामुळे रानटी जनावरं, वाघ म्हणा, बिबटे वाघ, त्याच्यानंतर माकड, दुसरे माकड ते तांबड्या, गवारेडा यासारखी सगळी जनावरं ही गावात घुसलेली आहेत आणि त्यामुळे जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे आमचा हा उपोषणाचा अट्टहास आहे.
आतापर्यंत किती घरं आहेत ज्यांना नुकसान झालेलं आहे बऱ्यापैकी?
काल सर्कल ऑफिसर वगैरे आलेले, त्यांनी प्रत्यक्ष आमच्या गावचे पोलीस पाटील यांनी ते सर्वे करून त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहे त्या घरांचे नंबर, घर नंबर आणि थोडे हा अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे आणि हे सगळं नुकसान आम्ही सहन करू शकत नाही. त्यामुळे आम्हाला पर्यायी आता हा मार्ग आहे की आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
लागून गौण खनिज उत्खनन केलं जात आहे, म्हणजे 50 मीटरच्या आतमध्ये उत्खनन केलं जात आहे आणि याचा धोका पूर्ण आमच्या गावाला आहे, सगळ्या शेतकऱ्यांना आहे. इकडच्या जाणं येणं आम्हाला इकडं आता कठीण झालं आहे आणि गाड्यांचं पण प्रमाण जास्त असल्यामुळे रस्ता पूर्ण आमचा खराब झालेला आहे आणि याच्यावर आता शासनाकडे आम्ही पाठपुरावा केला असता कुठलंच आमच्यावर त्यांच्यानी लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे तात्काळ बंद करावं हीच गावातर्फे मी विनंती करतो. कायमस्वरूपी बंद व्हावी. हे आता जे गौण खनिज चालू आहे ते पूर्ण आमच्या हद्दीला येऊन टेकलेलं आहे आणि ही एकच आमचा डोंगर जो आहे तो संरक्षण भिंत म्हणून काम करतोय आणि तोच पोखरण्याचं काम हे करतायत आणि शासन पूर्ण दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आमच्या गावात पाणी येण्याची शक्यता आहे, वन्य प्राणी आमच्या गावात येत आहेत, शेती करणे कठीण झाले आहे. त्यामुळे कंटाळून आता उपोषणाचा मार्ग आम्हाला पत्करावा लागत आहे.
हे सांगा की डॅमाच्या.